नमस्कार मंडळी, सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये ताजा हिरवागार मटार उपलब्ध आहे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी मटार वाटीमध्ये वाफवून मस्त असा आगळा वेगळा पदार्थ घेऊन आली आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार, चवीलाही जबरदस्त. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी एक वाटी सोललेला ताजा हिरवागार मटार घेतला आहे. तर सर्वात अगोदर हा मटार आपण शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मटार घालूया. तर मटार आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये, तर 2च मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि मटारमधला कच्चापणा गेलेला आहे. आपण आता हा मटार काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर एक वाटी रवा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि याला 10 मिनिटं चांगलं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इकडे आपला मटार देखील छान असा थंड झालेला आहे. आपण आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मटार आपला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाला की यामध्ये आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्याचबरोबर अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर मुठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा मटार मस्त असा बारीक फिरवून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा भिजवलेल्या रव्यामध्ये काढून घेऊया. तर इकडे 10 मिनिटे झालेली आहेत. तर आपला हा रवा आणि दही छान असं भिजलेलं आहे. हे बघा, आपण आता वाटलेला मटार यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालूया. मीठ घालून झालं की हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. हे बघा, तर आज आपण मटार रव्याचा ढोकळा बनवतोय, पण ढोकळा बनवण्या अगोदर त्याची आपण पूर्वतयारी करूया. तर आज आपण ढोकळा वाट्यांमध्ये बनवतोय, त्यासाठी इथे मी 5 अशा वाट्या घेतलेल्या आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण वाटीला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर इथे आपल्या सगळ्या वाट्यांना तेल लावून झालेलं आहे. आपण आता ह्या वाट्या थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता यावर मी एक चाळण ठेवून घेतेय. त्यानंतर इथे मी रवा आणि मटारचं मिश्रण घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक पॅकेट इनो घालायचं आहे. इनोवर थोडंसं पाणी घालूया. त्यानंतर याला पटापट छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं आपलं हे मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे वाट्यांमध्ये भरून घेऊया. तर इथे मी हे मिश्रण वाट्यांमध्ये भरून घेतलंय. तर वाट्या मी खूप जास्त काटोकाट भरलेल्या नाहीयेत, याला फुगण्यासाठी थोड्याशी मी जागा शिल्लक ठेवलेली आहे. आपण आता ह्या वाट्या चाळणीवर ठेवून घेऊया. वाट्या आपल्या चाळणीवर ठेवून झालेल्या आहेत. आता यावर आपण झाकण ठेवूया. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा ढोकळा 10 ते 12 मिनिटं चांगला वाफवून घ्यायचा आहे. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा मस्त असा फुगलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुरीचं टोक घालून बघायचं आहे. हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपला हा ढोकळा छान असा वाफवून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. ढोकळा आपला थंड होतोय तोपर्यंत यावर घालण्यासाठी मस्त अशी एक फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहे. आता ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला एक छोटं अर्ध ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर 2 चमचे साखर घालूया. आता ही साखर आपल्याला चांगली विरघळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली साखर छान अशी विरघळलेली आहे, हे बघा, आणि फोडणीला मस्त अशी उकळी देखील आलेली आहे. तर आपली ही फोडणी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर इकडे आपला ढोकळा देखील थंड झालेला आहे, हे बघा. आपण आता हा वाटीमधून काढून घेऊया. तर अगोदर याच्या कडा आपण सोडवून घेऊया. हे बघा, हाताने अशा पद्धतीने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर हा ढोकळा आपण काढून घेऊया. हे बघा, मस्त असा ढोकळा निघालेला आहे. वाटीला कुठेही चिकटलेला नाहीये आणि याला जाळी फार सुंदर आलेली आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे ढोकळे काढून घेऊया. ढोकळा आपला वाटीमधून काढून झालेला आहे. आता यावर आपण तयार केलेली फोडणी घालूया. ढोकळ्यावरती फोडणी घालून झाली की यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे आपल्या ताज्या हिरव्यागार मटारचा जाळीदार ढोकळा बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.